Preview.
KMG विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नागोठणे 2025ची सभा संपन्न. नवीन कार्यकारिणी मंडळ जाहीर. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे येथील प्रसिद्ध आणि नवसाला पावणाऱ्या KMGचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची सन 2025ची नवीन कार्यकारिणी मंडळ जाहीर झाली आहे. गणेशोत्सव मंडळाचे हे 66वे वर्ष आहे. समाजसेवक आणि सामाजिक उपक्रम नेहमी सणासारखे साजरे करणारे, हिंदू धर्म जपणारे, मातीशी नाळ जोडली गेलेले, सर्वांच्या सुखदुःखात सहभागी असणारे, मनमिळाऊ शांत वृत्तीचे श्री गणेश चंद्रकांत घाग हे मंडळाचे अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवडले गेले. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून श्री मयूर वाघमारे, सचिव श्री प्रमोद नागोठाणेकर, खजिनदार म्हणून श्री प्रणय कडव, सहसचिव श्री संदीप वाझे, सहखजिनदार श्री प्रफुल्ल नागोठाणेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याबरोबरच या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ मंडळी कार्याध्यक्ष म्हणून काम पाहतील. यात प्रामुख्याने माजी सरपंच श्री विलासदादा चौलकर, माजी उपसरपंच श्री सुनीलजी लाड, श्री सुदामजी घाग व मराठी उद्योजक तसेच नागोठणे ग्रामपंचायतीचे सदस्य श्री संतोष नागोठणेकर, शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष श्री संतोष चितळकर, मराठी उद्योजक श्री रोहिदास हातनोलकर इत्यादी लोक मार्गदर्शक म्हणून राहतील. यावेळी कुंभाराळी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री विजय नागोठणेकर, मराठा आळी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री सुनील लाड, गवळआळी ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री विलास चौलकर, श्री नामदेव लाड, भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस श्री आनंद भाई लाड, श्री सुदाम घाग, नाथ भक्त श्री दत्ताराम राजीवले, मंडळाचे माजी अध्यक्ष श्री राकेश चितळकर आणि सर्व कमिटी सन 2024 आणि 2025ची नवनियुक्त कमिटी श्री संतोष नागोठणेकर, रोहिदास हातनोलकर, श्री संतोष घाग, श्री अशोक भंडारे, श्री अमित पवार, श्री मंगेश लाड, श्री प्रज्योत कडव, श्री राजेंद्र गायकर, श्री संदीप पोटे, श्री रुपेश जगताप, श्री स्वप्नील भोसले, श्री दीपक खांडेकर, श्री संकेत लाड, श्री खांडेकर गुरुजी, श्री नितीन राजीवले, श्री विपुल हेंडे, प्रवीण आमडोसकर, सुजित पाटील, सुनील धुमाळ, श्री प्रशांत महाडिक, श्री कल्पेश घाग, श्री उदय गायकर, श्री सुमित जाधव, श्री रोशन कडव आदी मान्यवर आणि तिन्ही आळीतील तरुण मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी श्री विलासजी चौलकर, श्री दिनेशजी घाग, श्री सुनीलजी लाड, श्री संतोष नागोठणेकर यांनी आपले मौलिक मार्गदर्शन केले. सार्वजनिक मंडळांमुळेच गावाचं ऐक्य टिकून राहत, आपली परंपरा आपणच जोपासली पाहिजे असा सल्ला माजी सरपंच श्री विलासजी चौलकर यांनी दिला. तर श्री सुनील लाड आणि दिनेश घाग यांनी KMG सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची स्थापना ते आतापर्यंतची यशोगाथा सांगितली. अनेक संकटावर मात करत मंडळाने 65 वर्ष पूर्ण केली आणि आता मंडळ 66वे वर्ष साजरा करणार आहे.
श्री गणेशजी घाग यांनी अध्यक्षीय भाषणात मागील वर्षीच्या कमिटीने श्री राकेशजी चितळकर यांच्या अध्यक्षतेखाली सुंदर आणि नियोजनपूर्ण कार्यक्रम यशस्वी केले. याही वर्षी त्यांनी नवीन कार्यकारिणीला सहकार्य करावे असे आवाहन केले. मंडळातील आजी माजी ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर मंडळींनी आणि KMG विभागातील ग्रामस्थांनी आपले आशीर्वाद आणि मार्गदर्शन आम्हा नवनियुक्त कार्यकारिणीला द्यावे, तन मन आणि धन अर्पून सहकार्य करावे असे आवाहन केले. शेवटी आपल्या सर्वांच्या सहकार्याने उत्तम प्रकारे काम करून येणारा गणेशोत्सव साजरा करू अशी ग्वाही घाग यांनी दिली. नवीन कमिटी निश्चितच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेईल. उपस्थित ग्रामस्थांचे श्री दिनेश घाग यांनी आभार मानले. श्री गणेश घाग यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये देखील उल्लेखनीय कामगिरी आहे. दिनांक 1 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र NGO समितीच्या रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी झालेल्या सभेमध्ये KMG विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या अगोदर घाग हे स्वावलंबी भारत अभियानात स्वदेशी जागरण मंचामध्ये रायगड जिल्हा संपर्क म्हणून जबाबदारी पार पाडत आहेत.